नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपला आजचा जो क्लास आहे हा 27वा दिवस आहे मोफत अरिवर्कचा. तर अरिवर्कच्या क्लासमध्ये मी आत्तापर्यंत तुम्हाला बरंच असं काय काय शिकवलेलं आहे आणि आजचा याच्या अगोदर आपले 25 दिवस कंप्लीट झालेले आहे. तर बघा, आपला अरिवर्कचा जो क्लास आहे ना तो 25 दिवसाचा कंप्लीट झालेला आहे. तर 25 दिवसामध्ये आपण काय काय शिकलेलं आहोत अगोदर मी ते थोडक्यामध्ये तुम्हाला सांगते, म्हणजे जे नवीन आहेत आपल्या चॅनलवरती त्यांना थोडीशी माहिती मिळेल. म्हणजे तर बघा, आपण सगळ्यात अगोदर आपल्या सर्व सामानाची, आपल्याला जे सामान हवं आहे ना अरिवर्कसाठी, सर्व सामानाची माहिती बघितलेली आहे आपण. आणि मी तुम्हाला सर्व सामान व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, म्हणजे सर्व सामानाची यादी दिलेली आहे. आणि त्याचनंतर मी तुम्हाला बेसिक हँडवर्क शिकवलेलं आहे. बघा, बेसिक हँडवर्क शिकवलेलं आहे आणि त्यानंतर आपलं बेसिक आरिवर्क चालू झालं होतं. तर बेसिक अरिवर्कमध्ये बघा, मी तुम्हाला chain stitch, zigzag chain stitch, double chain stitch, आपले शुगर बीट्स कसे लावायचे, कट्स पाईप, टिकली, मोती, गोल्डन मोती, व्हाईट मोती आणि त्यानंतर हे असं थोडंसं डिझाईन दाखवलं होतं. त्यानंतर त्याला बघा हे त्रिकोण वगैरे कसे बनवायचे चेन स्टिचने तेही मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि त्यानंतर आपला मी तुम्हाला एक ब्लाऊजवरती डिझाईनही करून दाखवलेला आहे की आपण हे जे आपण हे डिझाईन केलेलं आहे हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे, हेच वापरून आपण ब्लाऊजवरती कशा प्रकारे डिझाईन करायचं आहे तर मी हे तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेलं आहे आणि तेही सर्व व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तर आज मी तुम्हाला बघा आता याच्या अगोदर हेच झालं आणि ब्लाऊजही झाला. त्यानंतर मी बुट्टीचे प्रकार शिकवलेले आहे तुम्हाला. तर 8 बुट्ट्यांचे प्रकार मी तुम्हाला शिकवलेले आहे. त्यानंतर जरदोशी कशी लावायची आहे हेही मी तुम्हाला शिकवलेलं आहे. जरदोशी फ्लावर बनवून दाखवलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता ना आपली लोड स्टिचची बरीच कमेंट होती, लोड स्टिच शिकवा म्हणून. तर आज मी तुम्हाला लोड स्टिच शिकवणार आहे. तर बघा, आता आपण लोड स्टिच कशा कशाने बनवू शकतो. बघा, आपण लोड स्टिचला हा आपला जरी थ्रेडही वापरू शकतो आणि हे बघा हा जो आपला शिलाईचा धागा असतो हाही वापरू शकतो. त्याचबरोबर आपण सिल्क थ्रेडनेही लोड स्टिच बनवू शकतो. बघा, आपण तीनही हे धागे जे आहे ना हे लोड स्टिच बनवण्यासाठी वापरू शकतो. तर आज मी तुम्हाला या आपला जो शिलाईचा धागा आहे ना याच्यापासून मी तुम्हाला लोड स्टिच कशी बनवायची आहे हे सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर मी इथे गाठ देऊन घेतली आणि बघा सगळ्यात आता व्हिडिओ चालू करायच्या अगोदर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचबरोबर त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मोबाईलवरती दिसेल, म्हणजे जास्त तुम्हाला शोधण्याची गरज पडणार नाही. त्याचबरोबर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, थोडेसे जरी महत्त्वाचे वाटत असतील किंवा याच्यातून तुम्हाला थोडीशी जरी माहिती मिळाली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि तर बघा प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही गेलात, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सगळे व्हिडिओ जे आहे बघा आपला क्लास फर्स्टपासून तर आत्तापर्यंतचे सगळे व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. त्यामुळे प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला, आणि त्याचबरोबर चॅनलवरतीही एकाखाली एकच आपले एका पाठोपाठ एक सगळे व्हिडिओ आहे. मी दुसरा कुठलाही व्हिडिओ यामध्ये अपलोड केलेला नाही. तर बघा तुम्ही अशा प्रकारे चॅनलवरतीही बघू शकता आणि त्याचबरोबर प्लेलिस्टमध्ये जाऊनही बघू शकता. ठीक आहे, तर चला मग आता लोड स्टिच कशी बनवायची आपण ते बघूयात. तर बघा नेहमीप्रमाणे आपण जसं चेन स्टिच बनवतो ना तसं आपल्याला हा धागा बोटामध्ये अडकून घ्यायचा. आणि बघा हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी दोरी आहे ही कुठली आहे, तर बघा आपण ब्लाऊजला जी डोरी पायपिंग बनवतो ना त्यासाठी जी डोरी वापरतो आपण ती डोरी मी इथे घेतलेली आहे. ठीक आहे, आणि तीच दोरी लोड स्टिच बनवण्यासाठी तीच दोरी वापरतात बघा. तर ही डोरी जी आहे ती मी घेतलेली आहे, असे तुकडे करून घेतलेली आहे. तर बघा इथे ना तुम्ही जो आपला फॅब्रिक ग्लू आहे ना तोही खाली लावून घ्यायचा आणि त्यावरती ही जी डोरी आहे ही चिटकून घ्यायची अशा प्रकारे. ठीक आहे, हेही करू शकता आणि जर तसं तर जमणारच आहे. ठीक आहे, आणि हे बघा अशा प्रकारेही आपण करू शकतो. मी तुम्हाला दाखवते. तर बघा अशा प्रकारेही आपण ही दोरी जी आहे ना ही पॅक करून घेऊ शकतो बघा. तर आपल्याला झिगझॅगमध्ये ही दोरी लावून घ्यायची आहे, म्हणजे बघा झिगझॅग जी चेन स्टिच आहे ना ती इथे वापरायची आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला ही पॅक करून घ्यायची आहे, जास्त काही हिचं हे नाही. हे बघा अशा प्रकारे आपल्याला ही पॅक करायची आहे. ठीक आहे, तर हे बघा अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा जास्त काही हिला आणि बघा आपण जेव्हा जो फॅब्रिक ग्लू आहे त्याने चिटकवतो ना तेव्हा तो इझिली चिटकल्या जाते ती, त्याच्यामुळे आणि थोडंसं आपल्याला हे चेन स्टिच घेत चालावं लागतं इथे, एवढाच इथे फरक आहे. तर बघा अशा प्रकारे हे बघा बघू शकता अशा प्रकारे मी इथे ही पॅक करून घेतली. आणि आता बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, गाठ देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, हे बघा इथे आपल्याला ही गाठ देऊन घ्यायची आहे. आता मी तुम्हाला जो आपला चेन स्टिचचा व्हिडिओ आहे ना त्यामध्ये गाठ कशी द्यायची आहे हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. बघा अशा प्रकारे मी हे झिगझॅगमध्ये हे लावून घेतलेलं आहे. आणि हे बघा शुगर बीट्स इथे घेतलेले आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे सुईमध्ये घालून घ्यायचे आहे. बघा हे बघा अशा प्रकारे सुईमध्ये हे घालून घ्यायचे, बघू शकता.
तर बघा इथे मी काय केलं, हे धागावरती काढून घेतला आणि हे बघा अशा प्रकारे इथे अगोदर आहे ना मी हे 3 जे आपले बीड्स आहे हे घालून घेते. बघा हे 3 जे बीड्स आहे ना हे अगोदर घालून घेते. बघायचं आहे अगोदर किती बसतात. तर बघा अजून एकही बीड्स जर मी याच्यामध्ये घातला तरीही चालेल. हे बघा अशा प्रकारे हे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा इथे आणि अशा प्रकारे हे मी इथे चेन स्टिच घालून घेतली आणि परत एक चेन आपल्याला इथे घालायची आहे. बघा अशा प्रकारे परत एक चेन घातली. त्यानंतर हा धागा जो आहे ना हा परत इकडे घ्यायचा आपल्याला. बघा आणि इकडे परत एक अशी चेन घालून घ्यायची. बघा मी याच्यामध्ये मोती अजून भरलेला नाही, जो शुगर बीड्स आहे तो भरलेला नाही. आणि एक चेन अशी लांब घेतली की परत अजून एक त्याच्याजवळच एक छोटीशी घ्यायची. बघा अशा प्रकारे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला शुगर बीड्स भरायचे आहे. तर बघायचं आहे अगोदर किती शुगर बीड्स बसतात. तर मी अगोदर जे आहे ना 4 घातले होते, आता आपण इथे 5 घातले तरी चालेल. आणि अगोदर बघून घ्यायचे आहे किती बसतात. तर हे बघा अशा प्रकारे इथे हे बघा शुगर बीड्स अशा प्रकारे घालून घेतले. तर हे किती 5 घातलेले आहे आणि खाली एक चेन टाकून घेतली, त्यानंतर परत एक चेन टाकून घ्यायची. बघा हे बघा अशा प्रकारे परत एक चेन टाकून घेतली. आणि हा हे बघा हा जो धागा आहे ना परत इकडनं आपल्याला थोडंसं जवळून दाखवते म्हणजे लक्षात येईल तुमच्या. तर बघा हा जो धागा आहे ना हा परत आपल्याला इकडे घ्यायचा. हे बघा याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि परत इकडे आपल्याला अशा प्रकारे इकडे घ्यायचा. ठीक आहे, हे बघा इकडे घेतल्यानंतर खालचा धागा जो आहे त्याच्या सुईमध्ये गुंतवायचा आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे चेन बनवायची. ठीक आहे, हे लक्षात आलं. त्यानंतर बघा परत एक छोटीशी चेन इथेच घ्यायची आहे आपल्याला. छोटीशी चेन घेऊन झाली की आता याच्यामध्ये आपल्याला आणि हे बघा एक चेन टाकून झाली की छोटी, त्यानंतर याच्यामध्ये परत आपल्याला हे जे बीड्स आहे ना हे भरून घ्यायचे. आणि हे बघा इकडच्या बाजूने आपल्याला इथे चेन स्टिच घालून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे आता एक चेन स्टिच घालून झाली की बघा परत एक छोटी घालायची, जसं की मी इकडे पण सांगितलंय तुम्हाला अगोदर पण. आणि हे बघा छोटी झाली, हे बघा आता छोटी पण घातली मी. आणि त्यानंतर परत आपल्याला मागे जायचं. ठीक आहे, हे बघा परत मागे गेलो, परत तिथे एक चेन टाकली, त्यानंतर परत अजून एक चेन टाकली त्याच्याजवळच.
आणि हे बघा याच्यामध्ये परत आपल्याला हे जे शुगर बीट्स आहेत ते भरून घ्यायचे आहे. तर हे बघा, आणि बघा मी 5-5च भरलेले आहे. हे बघा, तर बघा तुमचं जर एखादं कमी जास्त होत असेल तर एखादं कमी जास्त करून घ्यायचं आहे. आता बघा आपण असं हे तिरकं टाकत आहोत, ठीक आहे. हे बघा तिरकं थोडंसं आहे ना, हे बघा इकडं 4 घातले मी, त्यानंतर इकडे 5-5 बसलेले आहे. तर बघा इथे ना तुम्ही दोनही घालू शकता. बघा इकडे जर जागा असेल तर दोनही तुम्ही शुगर बीट्स इथे घालू शकता. आता बघा इथे आपलं हे घालून झालं की इथे परत एक छोटीशी चेन घ्यायची, हे मात्र विसरायचं नाही छोटीशी चेन घ्यायला, ठीक आहे. ही चेन घालून घेतली. आता मी याच्यामध्ये बीट्स भरून घेतले, हे बाजूला टाकून देते, कारण ही सुई जी आहे ना ही बारीक आहे आणि त्याच्यामुळे काय होतं ना याच्यामध्ये हे जमत नाही. आपली जी बीट्सची सुई आहे ना तिच्यामध्ये व्यवस्थित जमतं. तर मी बीट्स खाली टाकून घेतले आणि हे बघा आता हा कॉटनचा धागा असल्यामुळे काय होतं हा लूज पडतो. आपण जो आपला जरी थ्रेड आहे ना तो वापरला की तो कडक राहतो, त्याच्यामुळे त्याला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. तर हे बघा अशा प्रकारे हे घालून घेतलं, बघू शकता. आणि अजून एक छोटीशी चेन टाकून घेतली, 2-3 धागे सोडून दिले, एक चेन टाकून घेतली. आणि हे बघा हे बीट्स जे आहे ना हे मी इथे टाकलेले बघा अशा प्रकारे इथे भरून घेत आहे. हे बघा अगदी अशा, हे बघा आता इथे मी किती 5 भरलेले आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे इकडे आता आपल्याला हे पॅक करून घ्यायचे आहेत. तर इथे अजून एक बसेल एवढी जागा आहे याच्यामध्ये बघा, कारण छोटे छोटे होते ते बीट्स जे आहे ना, काही छोटे छोटे होते पातळ पातळ. आणि हे बघा अशा प्रकारे मी हे घातलं, परत एक चेन स्टिच दिली, बघू शकता. सेम आपल्याला हीच प्रोसेस कंप्लीट करायची आहे. हे बघा परत रिटर्न जायचंय, एक चेन लांब चेन टाकून घ्यायची आणि एक छोटीशी टाकायची तिथे लगेच. हे बघा अशा प्रकारे एक छोटीशी टाकून घेतली की परत आता इथे बीट्स भरायचे. तर बघा अशा प्रकारे मी परत बीट्स भरून घेतलेत आणि 5च बीट्स भरलेले आहे याच्यात. आणि हे बघा व्यवस्थित इथे बसलेले आहेत हे बीट्स. आणि हे बघा तिरकेच आपल्याला हे तिरकेच लावून घ्यायचे आहे, ठीक आहे. तर अशाच प्रकारे हे तिरके तिरके लावून घ्यायचे आणि यालाच आपण लोड स्टिच असं म्हणतो, ठीक आहे. हीच आपली लोड स्टिच आहे. तर अशाच प्रकारे आपण ना बघा मोतीही लावू शकतो आणि शक्यतो आहे ना शुगर बीट्सचीच हे बॉर्डर बनवतात बघा, चेन स्टिच टाकतात आणि अजून त्याच्या शेजारी ही शुगर बीट्सची बॉर्डर बनवून घेतात.
किंवा मग बघा हे जर आपल्याला शुगर बीट्सची नसेल बनवायची तर आपण आहे ना जरदोशीची पण ही बॉर्डर बनवू शकतो. जरदोशीचंही हे लोड स्टिचचं वर्क खूप छान होतं. तर बघा इथे अजून एक मोती बसेल, तर मी अजून एक मोती टाकते. हे बघा अशा प्रकारे हे बघून आपल्याला हे व्यवस्थित हे लोड स्टिच बनवायचं आहे. कुठे बसेल कुठे जास्त होतोय असं थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे, ठीक आहे. आणि अजून एक चेन देऊन घ्यायची इथे लगेच बघा. आणि परत रिटर्न जाऊन आपल्याला इकडे पण एक चेन देऊन घ्यायची. सेम हीच प्रोसेस करायची आहे आपल्याला. तर बघा मी याच्या अगोदर आता जे नवीन आहे ना त्यांच्यासाठी बऱ्याचदा असं कमेंट येते मला की काही ताई विचारतात की बघा खालच्या बाजूने दाखवा. आता मी तुम्हाला सुरुवातीला चेन स्टिच जेव्हा आपण घातलेली आहे तर तेव्हा मी तुम्हाला वरच्या बाजूने कशी चेन बनवायची, त्याचबरोबर खालच्या बाजूनेही कसं बनवायचं आहे, कशा प्रकारे सुईमध्ये हा धागा जो आहे हा कसा अडकवायचा. बघा आता हा धागा जो आहे हा खालच्या बाजूने कसा अडकवायचा. तर जो आपला बघा चेन स्टिचचा व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला शिकवलेला आहे की वरच्या बाजूने कशी चेन टाकायची आणि वरच्या बाजूने चेन टाकल्यानंतर खालच्या बाजूनेही कशा प्रकारे त्यामध्ये धागा गुंतवायचा, कशा प्रकारे तो वरती काढायचा, अगदी अशी सविस्तर मी तुम्हाला त्यामध्ये माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर बघा गाठही कशी द्यायची आहे याचीही मी तुम्हाला त्यानंतर माहिती दिलेली आहे. सेपरेट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाठ शिकवलेली आहे. तरीही बऱ्याच ताईंची कमेंट येते की हे बघा आता मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहेत काही, तर शॉर्ट व्हिडिओही बघा, त्यामध्येही म्हणजे थोडक्यामध्ये मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. परंतु फुल व्हिडिओ जे आहे ना त्याच्यामध्ये जे छोटे छोटे टिप्स असतात त्या दिलेल्या असतात आणि शॉर्ट व्हिडिओ पाहिल्याने काय होतं त्या टिप्स तुमच्या लक्षात येत नाही, त्यामुळे फुल व्हिडिओ नक्की वॉच करत चला. म्हणजे तुम्हाला ज्या मी छोट्या छोट्या टिप्स देते की ज्या खूप महत्त्वाच्या असतात त्या तुमच्या लक्षात येतात फुल व्हिडिओ तुम्ही वॉच केल्यानंतर. आणि तुम्ही जर स्किप करत करत बघितलं तर तुम्हाला ज्या महत्त्वाच्या गोष्टी मी सांगत असते व्हिडिओमध्ये त्याच तुमच्या स्किप झाल्या तर तुम्हाला काहीही कळणार नाही. त्यामुळे फुल व्हिडिओ नक्की बघत चला. आणि बघा जे नवीन असेल ना तर याच्या अगोदरची व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की आपलं आत्तापर्यंतचं काय काय शिकून झालेलं आहे.
तर आत्तापर्यंतचं आपल्याला बरंचसं काय शिकून झालेलं आहे आणि बऱ्याच ताईंना आलेलंही आहे. तर ब्लाऊज डिझाईनही बऱ्याच ताईंना जमलेलं आहे. कमेंटमध्ये मला सांगत असतात आणि कमेंटही खूप छान छान आपल्या असतात. तर बघा, ही लोड स्टिच जी आहे ना ही तुम्हाला इतक्या लवकर जमणार नाही, इतक्या असं फास्ट जमणार नाही. तर त्याच्यामुळे हळूहळू प्रॅक्टिस करायची आहे, जास्त काही गडबड करायची नाही इथे, अगदी हळूहळू आणि एकदम स्लोमध्ये हे लावून घ्यायचं आहे. तर त्याने काय होतं, फिनिशिंग छान येतं आणि आपल्या हातालाही थोडंसं वळण येतं की कशा प्रकारे हे बीट्स लावायचे किंवा मोती लावायचे किंवा बघा सिल्क थ्रेडचंही इथे वर्क करता येतं. आणि त्याचबरोबर बघा आपण आपलं जे जरी थ्रेड आहे ना त्याचंही वर्क करू शकतो. त्यानेही आपण ही जी लोड स्टिच आहे ना ही बनवू शकतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण ही लोड स्टिच जी आहे ती बनवू शकतो. त्यामुळे काय करायचं आहे, अगदी हळूहळू हे करायचं आहे. आणि मी तुम्हाला ह्या सगळ्या लोड स्टिच शिकवणारच आहे, हळूहळू एक एक करून शिकवणार आहे. तर आणि त्यानंतर बघा पाणी स्टिच राहिलेली आहे आपली. पाणी स्टिच खूप महत्त्वाची, कारण बऱ्याच ताईंची त्यावरती कमेंट आहे. मी लवकरच तुम्हाला पाणी स्टिच शिकवणार आहे. तर ही लोड स्टिचवरती ही बऱ्याच ताईंची कमेंट होती, त्यामुळे आता लोड स्टिच घेतली होती आपण. आणि बघा जरदोशीचंही तेच होतं. तर बघा सगळं शिकायचं आहे आपल्याला, परंतु एक एक शिकत आहोत, कारण आता बघा मी एका दिवसात तुम्हाला सगळं काही शिकू शकत नाही. आणि जरी एका दिवसात मी सगळे व्हिडिओ म्हणजे सगळं तुम्हाला शिकवलं तर ते तुम्हाला कळणार नाही. एका दिवसामध्ये मी शिकवलं तर ते तुम्हाला कळणारही नाही आणि त्याची प्रॅक्टिसही होणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला हळूहळू असं एक एक शिकवलं की रोज एक एका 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 याची प्रॅक्टिस होते आणि तुमच्याही ते लक्षात बसतं आणि तुम्हालाही प्रॅक्टिस करायला वेळ मिळतो. मी जर एकाच दिवसामध्ये हे शिकवलं तर तुम्हाला प्रॅक्टिस करायला वेळच मिळणार नाही बघा, आणि तुमच्या लक्षातही राहणार नाही. एकाच दिवसामध्ये शिकल्यामुळे काय होईल, ते तुमच्या लक्षातही राहणार नाही. त्यामुळे आपण असं थोडं थोडं हळूहळू एक एक करत शिकलो की आपल्या लक्षातही ते राहील व्यवस्थित. ठीक आहे. तर आणि हे वहीमध्ये कसं लिहून घ्यायचं आहे हे मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे, कशा प्रकारे हे लिहून घ्यायचं आहे किंवा याची वही जी आहे ना कशा प्रकारे बनवायची आहे. परंतु आता थोडासा वेळ लागणार आहे मला हे. बघा मी बोलता बोलताना इथेच हे बीट्स घालून टाकले, तर असं तुम्ही करू नका चुकून. हां, आणि हे बघा मी इकडे परत ही अशा प्रकारे परत रिटर्न आपल्याला धागा घ्यायचा आणि 2 चेन स्टिच घालून त्यानंतर हे जे बीट्स आहे ना नंतर घालायचे. ठीक आहे. तर माझ्याकडनं काय झालं, बोलता बोलता मी तिकडनंच ते घालून टाकले.
तर बघा अशा प्रकारे आणि बरोबर प्रत्येक याच्यात 5-5 बसले, जिथे छोटे छोटे शुगर बीट्स आले ना तिथे एक जास्त बसला, एवढाच फरक झालेला आहे. आणि बघा, आणि जेव्हा आपण ही बॉर्डरच्या साईडने ही लोड स्टिच टाकतो ना तर तेव्हा खूप सुंदरही दिसते. बघा मी लोड स्टिच तुम्हाला या स्टीलच्या सुईने शिकवली, ठीक आहे, कशा प्रकारे बनवायची. तर आणि त्यानंतर बघा आता ही जी लाकडी सुई आहे ना ही घेतली मी, हिच्यामध्ये हे बीट्स जे आहे भरून घेतले. तर ह्या सुईचा एवढा खूप छान उपयोग होतो, आपल्याला जेव्हा बीट्स मोती लावायचे असेल ना तेव्हा आपण ही सुई वापरू शकतो, परंतु चेन स्टिचसाठी ही सुई अजिबात वापरू नका, कारण चेन स्टिच जी आहे ना ती आपली ही जी स्टीलची सुई आहे हिनी खूप सुंदर अशी चेन स्टिच बनते किंवा आपल्यालाही बनवता येते. मला तरी ह्या सुईने चेन स्टिच जी आहे ती बनवता येते, परंतु जेव्हा बीट्स वगैरे लावतो ना तेव्हा ही सुई खूप उपयोगी पडते ही. आणि एक ती बघा स्टीलची सुई जी आहे ना ती दुसरी बारीकवाली ती एक, ह्या दोन सुया ज्या आहेत त्या बीट्स लावण्यासाठी खूप उपयोगी पडतात. परंतु इथे एक काळजी घ्यायची खूप महत्त्वाची आहे, तर ती कुठली बघा, याला ना खूप असं बारीक असं टोक असतं, बघा तुम्हाला दिसत असेल खूप बारीक टोक असतं बघा, हा टोकही खूप बारीक असतो आणि परत आपण जेव्हा धाग्यामध्ये अडकवतो ना तोही खूप बारीक असतो, एकदम असा धारदार असतो. जेव्हा आपण ही सुई खाली घालतो आणि खालचा धागा याच्यामध्ये अडकायला जातो तर तेव्हा ही आपल्या बोटामध्ये म्हणजे टोचण्याची शक्यता असते, खूप जास्त शक्यता असते, कारण मला ही खूपदा टोचलेली आहे, त्यामुळे मला हा जो पॉईंट आहे हा तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला. आणि त्याचबरोबर एक दिवस काय झालं की हा ना मी असंच डब्यामध्ये ही सुई ठेवलेली होती आणि सहज माझा चुकून त्या डब्याला हात लागला तर ही हात बोटामध्ये घुसली, त्याच्यामुळे इथे त्या सुईची एवढी तुम्हाला काळजी घ्यावं लागणार आहे, ठीक आहे. तर घुसता कामा नये, टोचता कामा नये, हळू याचा उपयोग करायचा आहे. आणि बघा मी अशा प्रकारे इथे 5 जे शुगर बीट्स आहेत ते भरून घेतले बघा, आणि बाकीचे जे आहे ना ते बोटाच्या साहाय्याने पाठीमागे ओढून घेतले, ठीक आहे. आणि त्यानंतर आता बघा इथे आपल्याला याची चेन स्टिच बनवायची, जसं की आपण याच्या अगोदरचे बनवलेले आहेत. तर बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की तुम्ही ही सुई वापरत नाही का, त्यामुळे मी म्हटलं चला आता दोन्हीही सुयांनी आपण हे लोड स्टिच आहे हे बनवून दाखवूयात की ठीक आहे. परंतु मला ना ती सोयीची पडते, त्यामुळे मी जास्त तीच यूज करते. आणि बघा आता मी तुम्हाला इथे अगदी हळूहळू शिकवलेलं आहे आणि ठीक आहे, अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला इथे कशा प्रकारे ही लोड स्टिच बनवायची आहे हे आता इथे बघा थोडासा गॅप पडल्यासारखा झाला आहे. ठीक आहे, इथे तर काय करायचं आहे हे बघा, हे जे आपण इकडले बीड्स आहे ना हे अशा प्रकारे लोटून घ्यायचे, इकडं एक चेन टाकायची, त्याच्या जवळच टाकायची. ठीक आहे, असं जर झालं तर काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, इकडे चेन टाकून घ्यायची अशा प्रकारे बघा, हे बघा अशा प्रकारे. आणि नेहमी आपण जसं अजून एक चेन टाकतो तशी अजून एक चेन टाकून घ्यायची इथे बघा. ठीक आहे, त्यानंतर याच्यामध्ये बीड्स घालून द्यायचे. तर बघा मी 5 बीड्स घातले आणि 2 बीड्स शिल्लक राहिलेले आहे याच्यामध्ये. आणि अगदी त्याला जवळून त्या आपण जी पहिली लाईन ओढून घेतलेली आहे ना त्या लाईनच्या जवळून ही बीड्सची जी लाईन आहे ना ही घ्यायची आहे आपल्याला. ठीक आहे, आणि हे बघा आता आपलं शेवटीला आलेलं आहे. तर हे बघा परत इथे मी हे शुगर बीड्स घालून घेतलेत बघा. आणि आता शेवटीला आलेला आहे तर आता आपल्याला इथे एंड कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, आता इथे 5च बीड्स घातलेले आहे मी आणि चेन टाकली आणि बघा परत रिटर्न घेतलं आहे मागे. आणि हे बघा इथे पण अशा प्रकारे चेन टाकून घेतली. तर आता इथे किती बीड्स बसतील हे अगोदर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता मी इथे 4 घेते अगोदर, 4 बसते की ते बघते आणि नाही बसले तर मग एखादा आपण त्याच्यातून काढून टाकूयात. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे याच्यात घालून घेतलाय आणि हे बघा बरोबर 4 बसत आहे इथे. ठीक आहे, आणि मी हे 4 बसवते. हे बघा बसले 4 आणि आता इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपली जी गाठ आहे ना ती आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे मी इथे तुम्हाला लोड स्टिच शिकवलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे लोड स्टिच जी आहे ना ती पूर्ण अशा प्रकारे शिकवलेली आहे. तर इथे बीड्स वापरून मी लोड स्टिच तुम्हाला शिकवलेली आहे. तर तुम्हाला नक्की ही समजली असेल. तर बघा अशाच प्रकारे तुम्ही लोड स्टिच बनवायची आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.